ही घटना आहे पुण्यातील कोंढवा परिसरातील, जिथे एटीएसनं पहाटेच्या सुमारास धाड टाकून एका तरुणाला ताब्यात घेतलं. या तरुणाचं नाव आहे झुबेर हंगरकर. वयानं मध्यमवयीन, उच्च शिक्षित आणि गेले पंधरा वर्ष पुण्यातील नामांकित I T कंपनींमध्ये काम करणारा एक senior Q A analyst. Zubair हा मूळचा सोलापूरचा असून सध्या पुण्यातल्या कल्याणीनगर येथील एका सॉफ्टवेअर कंपनीत लाखो रुपयांच्या पॅकेजवर काम करत होता. पण त्याचं I T क्षेत्रातलं हे यश आता गंभीर संशयाखाली आले, कारण त्याचे अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचं एटीएसच्या तपासात समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार एटीएस अनेक दिवसांपासून जुबेरवर लक्ष ठेवून होती. गुप्तचर विभागाकडून मिळालेल्या माहितीनंतर सोमवारी पहाटे कोंढवा परिसरात ही कारवाई करण्यात आली. या दरम्यान संशयिताच्या घराची झडती घेण्यात आली आणि तिथून मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच संशयास्पद कागदपत्र जप्त करण्यात आले. सूत्रांच्या माहितीनुसार या सामग्रीतून काही डिजिटल पुरावे आणि परदेशी संघटनांशी संवादाचे संकेत देखील मिळाले. प्राथमिक चौकशीत जुबेर हंगरकरने सोशल मीडियाच्या माध्यमातून परदेशी दहशतवादी संघटनेशी संपर्क साधल्याची माहिती समोर आली. त्याने काही संवेदनशील माहिती शेअर केल्याचा आणि काही तरुणांना कट्टरपंथी विचारांकडे वळवण्याचा प्रयत्न केल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात आला. नऊ ऑक्टोबर रोजी एटीएसनं पुण्यातील विविध भागात धाडी टाकल्या होत्या. या कारवाई दरम्यान एकोणीस लॅपटॉप, चाळीस मोबाईल फोन जप्त करण्यात आले. तपासात जुबेरच्या लॅपटॉपमधून अल-कायदा संघटनेशी संबंधित साहित्य, ओसामा बिन लादेनच्या भाषणाचे उर्दू भाषांतर आणि तसंच अल कायदा इन्स्पायर या मासिकातील बॉम्ब बनवण्याच्या आणि ए के फोर्टी सेव्हननं गोळीबार करण्याच्या पद्धतींची माहिती मिळाली आहे. एटीएस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय की अशा प्रकारचं साहित्य डाउनलोड करणं हे सुद्धा गंभीर गुन्हा आहे आणि त्यावर यू ए पी ए म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणानंतर आणखी एक महत्त्वाचा धागा समोर आलाय, तो म्हणजे जुबेरचा एक मित्र चेन्नईहून पुण्यात परत आला असताना त्यालाही संशयाच्या आधारे पुणे रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडील मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांची सुद्धा तपासणी सुरू आहे. एटीएस तपासत आहे की जुबेरनं आणखी किती लोकांना कट्टरपंथी विचारांकडे वळवलं आणि तो अल कायदासाठी कोणाला सक्रियपणे जोडण्याचा प्रयत्न करत होता का. या सर्व घडामोडींनंतर जुबेर हंगरकरला पुणे न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं त्याला चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्याकडून जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा डिजिटल फॉरेन्सिक तपास सध्या सुरू आहे. एटीएस अधिकाऱ्यांच्या मते या तपासातून आणखी मोठे पुरावे आणि नेटवर्कची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महिन्याच्या सुरुवातीला एटीएसनं पुण्यात मोठं सर्च ऑपरेशन राबवलं होतं. हे ऑपरेशन इसिस मॉड्यूलशी संबंधित तपासाचा भाग होतं आणि त्याचवेळी संशयित कट्टरपंथी विचारसरणीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्यात आलं होतं आणि एकोणीस जणांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलं होतं आणि सखोल चौकशीनंतर त्यांना सोडण्यात आलं. जुबेर हंगरकरचं नाव मात्र या तपासाच्या धाग्यातूनच पुढे आलं असं सूत्रांचं म्हणणं आहे. म्हणूनच आता तपास यंत्रणा हा विषय अत्यंत गंभीरतेने हाताळत आहे. या अटकेनंतर पुणे शहर आणि परिसरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. एटीएस आणि स्थानिक पोलीस मिळून संशयास्पद हालचालींवर कडक नजर ठेवतायत. या प्रकरणाचा तपास फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर देशभरातील दहशतवादी संघटनांशी या नेटवर्कचा काही संबंध आहे का हे देखील या सगळ्या तपासलं जात आहे. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा हे स्पष्ट झालंय की दहशतवादी संघटना आता सोशल मीडियाच्या माध्यमातून उच्च शिक्षित तरुणांपर्यंत पोहोचतात. म्हणूनच नागरिकांनी विशेषतः सोशल मीडियावरील अज्ञात लिंक, गट किंवा संशयास्पद संवाद जे आहेत ते टाळावे अशी सूचना सुरक्षा यंत्रणांकडून देण्यात आली. जर कोणाला आपल्या परिसरात असामान्य हालचाली, संशयास्पद व्यक्ती किंवा कट्टरपंथी प्रचार जाणवला तर तात्काळ पोलिसांना याची माहिती द्यावी, कारण देशाच्या सुरक्षेसाठी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी ही तितकीच महत्त्वाची आहे. सध्या जुबेर हंगरकर विरोधात तपास सुरू असून त्याचे परदेशी संपर्क, फंडिंगचे स्रोत आणि सहकारी नेटवर्क उघड करण्याचं काम सुरू आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय की जुबेर खरंच अल कायदासाठी कार्यरत होता का, की फक्त त्याच्याकडे ते साहित्य योगायोगानं आलं होतं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही दिवसात मिळतील. एटीएसचा तपास पुढे काय उघड करतो हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या संबंधीचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.